श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. दुसऱ्याचं ओझं उतरविण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचं ओझं पूर्णपणे हलकं होतं. आपण आपल्या आयुष्यामध्ये बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपण जन्माला आलेलो आहोत, परंतु आपण ओझं घेऊन चालत आहोत, ते आपल्याला दिसत नाही. परंतु आपण अनेक प्रकारचे विचार करत असतो, अनेक प्रकारच्या चिंता आपल्याला असतात. अहो, त्यांचं वजन किती आहे ते आपल्यालाच माहीत नसतं. कोणी विचारलं, अहो तुम्ही कसे आहात, आपण काय म्हणतो, बरे आहे, बस एवढंच. परंतु आपली रडगाणी, कथा, कहाण्या कोणाला सांगायचं? ते चेहऱ्यावरच आपल्याला पाहायला मिळतं. लोक दुरूनच आपल्याला ओळखतात, याच्या आयुष्यात मात्र काहीतरी नक्कीच झालेलं आहे. परंतु आपण आपल्या चेहऱ्यावर कधी दाखवत नाही. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावून पाहतो. समोरची व्यक्तीचा चेहरा आपल्याला थोडा नर्वस दिसला की लगेच आपण त्याला बोलतो. परंतु त्याच व्यक्तीने जर आपल्याला विचारलं, काय रे तुझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आहेत, तर आपण बोलायचं टाळतो. अहो, जे आहे ते सत्य मांडायला काय हरकत आहे? आपण फक्त एवढंच विचार करतो, अरे या व्यक्तीला सांगितलं तर माझी पूर्णपणे हा वाटच लावून ठेवील, सर्वांना सांगत बसेल. मग आपण सांगायचं राहूनच जातो. परंतु आपण आपल्या डोक्यावरती, आपण आपल्या मनावरती किती अजून बघा दबाव ठेवायचा. बघा, लहान मुलं असतात, लहान मुली असतात, त्यांना जेवढं आपण दबावात ठेवू ना तेवढं ते पुढे पुढे बघा आपल्याला त्रास देत असतात. नक्कीच आहे, कारण नियमच आहे. आपल्या घरामध्ये स्प्रिंग असेल बघा, स्प्रिंग, ती स्प्रिंग जेवढी तुम्ही दाबाल ना तेवढी ती उडते. मग तसंच आहे. हा भाग का दिलेला आहे? दुसऱ्यांचं ओझं उतरवायचं आहे. आता विचार करा, आपल्या घरामध्ये पहिले पाण्याचे नळ नसायचे, बरोबर की नाही? नक्कीच. गावाकडे जर पाहायला गेलो तर अजूनपर्यंत लोक डोक्यावर हंडे कळशा आणतायत. जर एकावर एक, दोन, तीन हंडे असतात कोणी घेऊन येत असेल आणि त्यांना जर आपण मदत करायला गेलो तर त्यांना किती बरं वाटतं. बघा, तुम्हीच बघा, एकावर एक 3 हंडे असतात आणि एका हातात कळशी आणि दुसरा हात त्या हंड्यांवर असतो. आपण अनुभव घेतलाय हो, पाहिलंय, पण आपण त्यांच्या बाजूने जातो. आपल्या घराबाजूलाच त्यांचं घर असतं, परंतु आपल्याला मदत करावीशी वाटत नाही. त्यांच्या हातातली एक कळशी जरी घेतली ना तरी त्यांना वाटतं की अरे माणुसकी अजून शिल्लक आहे. परंतु आपण दुसऱ्यांचं ओझं आपण स्वतःच्या मनावर, स्वतःच्या डोक्यावर कधी घेत नाही. आपण आपलं ओझं, आपण आपलं प्रत्यक्षपणे वजन दुसऱ्यांच्या बघा प्रत्यक्षपणे आयुष्यात टाकत असतो. परंतु ज्यावेळी तुम्ही एकमेकांना मदत करत असता, एकमेकांना सहकार्य करत असता, त्यावेळी त्या मदतीमुळे नक्कीच त्यांचं ओझं कमी होईल. आपण विचार करतो, सकाळपासून ते रात्रीपर्यंत आपण आपल्या अशा विचारांमध्ये असतो की कुठलंही काम जरी सोपं असलं तरी ते काम होत नाही. आपल्याला कोणी भेटायला आलं तरी आपण त्यांच्याशी बोलत नाही. प्रामाणिकपणाने बघा, प्रत्यक्षपणे जे काही बोलायचं ते सुद्धा बोलत नाही. का असं होतं हो? आता विचार करा, एक ट्रकभर, एक टेम्पोमध्ये सामान आलेलं आहे. बघा, पोते असतात 20-20, 25-25, 50-50 किलोच्या पोते असतात. आता त्यातलं सामान आपल्याला बाहेर काढायचं, ते आपल्याला डोळ्यांनी दिसतंय, ते उचलून आपल्या बघा दुकानं असेल, दुकानामध्ये आपण ठेवत असतो. जेव्हा पूर्णपणे रिकामं होतं तेव्हा आपण सुटकेचा श्वास घेतो की बघा डोकं हलकं झालं, मन हलकं झालं, कारण जी मागणी होती तेवढं सर्व माल आलेला आहे आणि सर्व खाली करून निघून गेलेला आहे. मग आपल्या आयुष्यात पण असंच असतं. आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येतात, पण ते विचार आपण एकमेकांपर्यंत पोहोचत नाही. पोहोचवण्याचं कार्य आपल्या हातून झालं पाहिजे. कारण एखादा प्रश्न असा असतो की त्या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला सुटत नाही.
सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र त्या प्रश्नाचाच विचार करत असतो. परंतु जेव्हा तू दुसरीकडे सांगायला जाशील, दुसऱ्यांपर्यंत पोहोचवशील, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडून तरी नक्कीच मिळेल की नाही? म्हणजे विचार करा, आपण काय करतो, मिळेल ते आपण आतमध्येच पेरून ठेवतो आणि शेवटी मग आपल्यालाच पश्चाताप होतो. मग त्यातून आपल्याला सुटका करायची, बरोबर की नाही? एखादं प्रश्न आपल्याला जेव्हा सुटतो तेव्हा मन हलकं होतं. आपण आपल्या रडकथा कहाण्या सर्वांसमोर सांगत नाही. जो खात्रीचा माणूस असेल, जो कोणाला न सांगणारा व्यक्ती असेल, त्याच्यासमोर आपण सर्व कथा कहाण्या सांगत असतो, बरोबर की नाही? आणि ज्यावेळी आपण बोलून जातो त्यावेळी मन पूर्णपणे हलकं होतं, एवढं मात्र निश्चित आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण दुसऱ्यांना मदत नक्कीच केली पाहिजे. दुसऱ्यांच्या आयुष्यामधलं दुःख असो, ओझं असो, आपण आपल्याहून घेता आलं पाहिजे. हो, समोरची व्यक्ती बघा वयस्कर आहे आणि त्या वयस्कर व्यक्तीच्या हातामध्ये पिशवी आहे. अहो, प्रत्यक्षपणे घ्यायला काय वाटतं? बघा, आपले आई वडील असतात, आई वडिलांकडे पिशवी असते सामानाची, परंतु आपण घ्यायला लाजतो. दळणाची पिशवी असते हो, आई वडील असतात, त्यांच्या हातातली पिशवी घ्यायला आपण का लाजतो? कारण मला चार लोक ओळखतात. मग आई वडिलांना काय बघा प्रत्यक्षपणे ओळखत नाही का? अहो, त्यांच्यामुळे आपली ओळख आहे, बरोबर की नाही? परंतु आपण काय बोलतो, अरे नाही, तिकडे मुली पण आहेत, मुलं पण, इकडे मित्रसुद्धा आहेत, सर्व मला बघून हसतील, ह्याच्या हातात दळणाची पिशवी, मग तुझ्या हातात काय पाहिजे? विचार करा, मुलगा असो किंवा मुलगी असो, एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. कारण आपलं ओझं दुसऱ्यांवर लादता कामा नये आणि दुसऱ्यांचं ओझं कमी करण्यासाठी आपला देह तिथे सक्षम असला पाहिजे, आपला देह तिथे पुढे गेलाच पाहिजे. जर एकमेकांना मदत न करता तिथेच फक्त आपण उभे राहिलो आणि पाहत बसलो तर शेवटी माणुसकी नाही हो, बरोबर की नाही? आपण स्वतःहून पुढे गेलो पाहिजे, मदतीचा एक हात पुढे करता आला पाहिजे. जर आज त्या व्यक्तीला मदत केली तर उद्याच्या येणाऱ्या पुढच्या आयुष्यामध्ये जेव्हा आपल्यावर संकट येईल तेव्हा ती व्यक्ती न बोलवता तुझ्या कार्याला नक्कीच हजर राहील, एवढं मात्र निश्चित आहे.
बरोबर की नाही? जसं नाण्याला दोन बाजू असतात, एक छापा आणि एक काटा. छापा पडला की दुसऱ्या दिवशी तो काटा पडणारच आहे, बरोबर की नाही? दररोज दररोज छापा पडणार नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून भाग का दिलेला आहे? त्याच्या घरामध्ये सुख आनंद आहे, त्याला दुसऱ्या दिवशी दुःख आहेतच. आणि आपल्या घरामध्ये दुःख आहेत, मग दुसऱ्या दिवशी आपल्याला सुख आनंद प्राप्त नक्कीच होणार आहे. फक्त काय बघा, संयम असणं गरजेचं आहे. म्हणून दुसऱ्याचं ओझं उतरविण्यासाठी जेव्हा तुमचा देह सक्षम असतो, जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचं ओझं पूर्वीपेक्षा हलकं होईल एवढं मात्र निश्चित आहे. तेव्हा तुम्हाला मदत करणारे खूप जण असतील, विचारसुद्धा करता येणार नाही, अरे एवढे जण कसे काय माझ्या मदतीला आले. कारण तुझा देह प्रत्येक वेळेला एकमेकांना मदत करायचा आणि त्यावेळी तुझ्यावर जेव्हा संकट ओढवलं तेव्हा प्रत्येकजण तुझ्या बघा कार्याला हजर राहिली. हाच असतो फक्त विश्वास. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्यांचं ओझं उतरवण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे व्हाल तेव्हा तुमचंच ओझं पूर्वीपेक्षा नक्की हलकंच होणार, एवढं मात्र निश्चित. जय जय रघुवीर समर्थ.